Preetee Karmarkar माझी अकरावी बारावीपासूनची मैत्रीण होती. प्रीतीची एका अर्थाने खूप ती अभ्यासू वृत्तीची होती. तिचं जनरल वाचन पण खूप अफाट होतं, त्याच्यामुळे वेगवेगळ्या गोष्टींवरती तिच्याबरोबर चर्चा करण्यात खूप मजा यायची. तिची अभ्यासू वृत्ती, आपुलकी आणि तिला प्रत्येक गोष्टीविषयी वाटणारी तळमळ ही तिच्या कामामधनं दिसायची आणि त्याच्यामुळे अभ्यास आणि कृती ह्याच्यामध्ये तिने कधी भेद नाही केला. आमच्या मैत्रीच्या नात्यामध्ये खूप चढउतार पण आले, पण त्या चढउतारांनंतरसुद्धा कुठल्याही प्रकारे मैत्रभाव जो असतो तो त्याच्यातला कमी झाला नाही आणि विश्वास एकमेकींवरचा कधीच आमचा कमी झाला नाही. आणि त्याच्यामुळे प्रीतीसारखी माझी अभ्यास करणारी, प्रेम लावणारी मैत्रीण आत्ता नाही, याच्याबद्दल मला खूप खेद होतो मनाला.
आम्ही असं म्हणतो की काय पोस्ट ट्रूथचा जमाना आहे आज. म्हणजे काय, ऑलरेडी आपण बाजू घेतलेल्या आहेत. हां, आणि मग जे काय चाललंय त्यातली कन्व्हिनियंट, मला जी कन्व्हिनियंट बाजू आहे तिकडे मी जाणार आहे. ट्रूथ गेलं तिकडे, मला नाही काय करायचं त्याच्याशी. हां, तर हा एक घातक आहे.
हं.
आपल्याला सोशल मीडियावरचं रोजचं जे पोलिटिसायझेशन छोट्या छोट्या इश्यूचं होतं त्याच्यातनं हे पोलरायझेशन अगदी क्लिअरली दिसतं की लोकांनी ऑलरेडी बाजू घेतलेल्या आहेत.
हो, हो. हो.
म्हणून गरज काय आहे ॲक्च्युली की स्त्रियाविरुद्ध पुरुष या संकुचित वादातनंच हे प्रश्न बाहेर काढायला हवेत. हा मुद्दा आहे त्याच्यामध्ये की पितृसत्ता ही अन्यायकारक बाईसाठी तर आहेच, पण टू सम एक्सटेंट पुरुषासाठी पण आहे ना.
हं. हं.
त्याचंही स्टिरिओटायपिंग होतंय, त्याच्याकडनंही पर्टिक्युलर अपेक्षा आहेत. मा माझ्या दृष्टीने ते महत्त्वाचे मुद्दे आहेत की आपल्याला समाज कसा घडवायचा आहे, तो समतेवर आधारित घडवायचा आहे का ही भांडणं करत बसायचं, हा त्यातला खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि समजदार नातेसंबंध, समतेवर आधारित, विश्वासावर आधारित नातेसंबंध हे निर्माण करण्यासाठी आपल्याला खूप काम करायला लागणार आहे. कोर्ट केसेसमध्ये लागणारा विलंब, मग शेवटी जे अतुल सुभाषने लिहिलं ना जस्टिस is due, हे फक्त त्यांचं म्हणणं नाही, असंख्य पीडित महिला पुरुषांचं हेच म्हणणं आहे जस्टिस is due, कारण they are waiting for justice. तर ह्याचं काहीतरी नक्कीच करायला पाहिजे. म्हणजे मला वाटतं की जो आउटक्राय होतो कायद्यांचा गैरवापर, तर कधी असा आउटक्राय का दिसत नाही? आमची कोर्ट जास्त सक्षम झाली पाहिजेत, तिथे रिसोर्सिंग जास्त झालं पाहिजे, डेथ पेनल्टी द्या बलात्कारात, ह्या ह्याचा ओरडा होतो, पण फास्ट ट्रॅक पटापटा केस निकाली काढा, लवकर त्याच्यात न्याय मिळावा, याच्यासाठी आपण तसा पब्लिक आउटक्राय आपल्याला दिसत नाही.
प्रीतीची आणि माझी मैत्री, कामात एकत्र असणं हे गेल्या पंचवीस वर्षापासूनचं आहे. तिचं अचानक जाणं केवळ नारी समता मंचासाठीच नाही, माझ्यासाठी व्यक्तिगत आणि स्त्री चळवळीसाठी सुद्धा एक मोठा आघात आहे. एक तरुण उमदं नेतृत्व उभं राहत असतानाच आपल्यातून निघून गेलं. प्रीती ही अत्यंत अभ्यासू अशी कार्यकर्ती होती. अभ्यासात तिची तिचा एक स्वतःचा एक्सपर्टीज तर होताच, पण मला असं वाटतं संस्कृती हा तिचा खास विषय होता आणि त्याच्यामुळे ती अनेक ठिकाणी जाऊन, ऐतिहासिक वास्तूंमध्ये जाऊन सर्वत्र शोध घेत असे. संस्कृतीची तिची समज इतकी खोल होती आणि त्याचाच खूप चांगला उपयोग तिने लिंगभावाची समज वाढवण्यासाठी केला. लिंगभाव ही गोष्टच मुळी त्याला अस्तर संस्कृतीचं आहे. ती त्या त्या समाजाच्या एकूण आक समाजातनंच आकाराला येत असते आणि त्या अर्थाने तिची समज खूप चांगली होती. सत्त्याण्णव साली विशाखा आदेश आले, पण दोन हजार तेरा साली जो स्त्रियांचा कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ आहे त्याच्यापासून मज्जाव करणारा, त्याच्यावर इलाज करणारा, प्रतिबंध करणारा असा कायदा आला. त्या कायद्याच्या अर्थाने ती एक्सटर्नल मेंबर म्हणून अनेक संस्थांच्यात जात होती आणि त्याच्यातले तिचे अनुभव हे खूप वाखाणण्याजोगे होते. त्या अनुभवातनं तिने खूपदा हे विषय खूप खोलात जाऊन चर्चा केली. माणसाची समज कशी वाढते, माणसाची लिंगभाव कसा वाढतो याबाबत आम्ही नेहमीच बोलत असू आणि इंटरसेक्शनॅलिटी हा आमचा दोघींचा अत्यंत आवडीचा विषय राहिलेला आहे. प्रीती ही एकूण ज्याला आपण म्हणतो अकॅडमिक पद्धतीत तर खूप हुशार होतीच, पण ती तिच्या एकूण सर्व प्रकारची माध्यमं हाताळण्यातही तिची पकड होती की शब्दांची योजना इतकी परफेक्ट तिची असायची की खूपदा असं वाटायचं की अरे हे आपल्याला सुचलं नसतं. आणि प्रीतीला मात्र याबाबत फार चोखपणा आवडायचा, कारण ती याबाबत म्हणायचीच नेहमी की आपले शब्द हे खूप जपून वापरले पाहिजे. प्रीतीने अनेक कार्यकर्त्यांना नारी समता मंचात घडवलं आणि आज त्या सगळ्यांना तिची वारंवार आठवण होणं स्वाभाविक आहे. प्रकल्प लिहिणं, त्याची चोख अंमलबजावणी करणं, त्यातले निकष नीट पाळणं आणि ते अत्यंत सचोटीने त्याच्याविषयी परीक्षण करणं हा नि हा प्रीतीचा एक खास गुण होता. आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा तिने बाईफमध्ये असताना आणि पुढे मंचात असताना पेपर प्रेझेंट केले आणि एका बाजूला हा स्तर तर दुसऱ्या बाजूला आमच्या कातकरी समाजाच्या विषयी तिने केलेलं काम फार महत्त्वाचं होतं. जात प्रमाणपत्र त्यांना मिळवून देणं ही गोष्ट सोपी नव्हती, पण तिने तीन वर्ष सातत्याने पत्रव्यवहार करून अनेक अधिकाऱ्यांशी भेटून हे करून दाखवलं. त्याच्यानंतर मंचाच्या अनेक प्रकल्पांवर ती देखरेख करणारी होती, महत्त्वाची व्यक्ती होती आणि त्याचबरोबर आमच्यासमोर एक वेगळा आदर्श ठेवणारी एक नेतृत्ववाली व्यक्ती होती. आम्ही सगळ्यांनीच तिला नेता मानलेलं होतं. प्रीती ही एक दिलखुलास व्यक्तिमत्वाची मुलगी पण होती.
प्रीतीबद्दल बोलायचं झालं तर मला नेहमी जे भावलं ती तिच्यामधली अतिशय ती इतकी संवेदनशील होती. मला वाटतं ज्या वेगवेगळ्या संस्था संघटनांमध्ये तिने इतकी वर्ष काम केलं आणि त्या निमित्ताने जो वेगवेगळ्या वंचित घटकांचा अनुभव घेतला त्याच्यातून ती वाढत गेली आणि त्यामुळे तिला त्यांच्या प्रश्नांबद्दल नेहमीच एक खूप सखोल अशी जाणीव होती, जी वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होत होती. मला हे सगळ्यात जास्त जाणवलं जेव्हा तिने प्रिव्हेन्शन ऑफ सेक्शुअल हॅरेसमेंट ॲक्टबद्दल काम सुरू केलं आणि त्याच्यामध्ये असंघटित क्षेत्रातल्या स्त्रियांपर्यंत हा कायदा पोचत नाही त्याच्याबद्दल तिला वाटणारी खंत आणि त्या कायद्यात काय आपल्याला सुधारणा करता येतील किंवा यंत्रणा कशी उभी करता येईल जेणेकरून ह्या स्त्रिया तिथपर्यंत जातील ह्याच्याबद्दल तिची जी तळमळ होती ती मला नेहमी जाणवायची आणि मला वाईट वाटतं की तिचा हा प्रकल्प ती पूर्ण करू शकली. दुसरं म्हणजे संपर्क समितीमधला तिचा जो गेल्या काही वर्षांमधला सहभाग होता, खूप तिने योगदान केलं त्याच्यामध्ये आणि सगळा तिचा जो व्यक्तिमत्वामधला दुसरा जो एक पैलू आहे तिचा नीटनेटकेपणा तो तिने त्या सगळ्या कामात पण आणला. म्हणजे वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी आम्ही जी पत्रकं तयार करायचो, आम्ही जो जाहीरनामा केला लोकसभेच्या निवडणुकांसाठी किंवा पर्यायी महिला धोरणाचा जो ड्राफ्ट तयार केला, अनेक वेगवेगळी चर्चासत्र घेतली, त्याचे रिपोर्ट्स असतील, भूमिका असतील, पत्रकं असतील, त्याच्यामध्ये तिचं ड्राफ्टिंग, मराठी भाषा, व्याकरण, अर्थातच मुद्दे, पण त्याच्यासोबत हे सगळं जे होतं त्याच्यामधून तिच्या ज्या सगळ्या स्किल्स होत्या त्या तिने वापरल्या. आणि मला वाटतं की तिला ही जी जाणीव होती की आपल्या संघटनेमध्ये आपण काम करतो पण त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला एक संयुक्त मंच पण चालवणं आणि सगळ्यांना एका समान भूमिका आणि कृती कार्यक्रमावर एकत्र आणणं हे पण किती महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आपण एरवी जे काम करतो आपल्या आपल्या संस्था संघटनांमध्ये त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला जो वेळ, एनर्जी आणि बरंच काही द्यावं लागतं, हे ती देत होती. आणि त्यामुळे संपर्क समितीसाठी पण तिला म्हणजे तिचं जाणं हे खूप एक मोठा लॉस आहे, तिची उणीव आहे. पण तिनी पण जे एक आपलं सगळ्यांचं जे स्वप्न होतं ते तिचं पण ध्येय होतं, स्त्रीमुक्तीचं, समानतेचं, जातीविरहित समाजाचं. आणि म्हणून आपण सगळे आता त्याच ध्येयापर्यंत काम करत राहूया असं मला वाटतं.